राजा टाकळी ते विरेगाव दरम्यान मंजूर करण्यात आलेल्या राज्यमार्ग क्रमांक दोनशे बावीस या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. हा रस्ता घनसावंगी तालुक्यातील देवी दहेगाव शिवारातून जात असून रस्त्याचं काम देखील सुरू करण्यात आलं आहे. परंतु शासनाने या रस्त्यावरील शेतकऱ्यांची शेतजमीन संपादित न करताच काम सुरू केल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शिवाय या रस्त्याच्या कामासाठी कंत्राटदाराने बेकायदेशीर आणि अवैधरित्या गौण खनिजाचं मोठ्या प्रमाणात उत्खनन करण्यात आलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. राजा टाकळी येथून विरेगावपर्यंत जाणारा राज्यमार्ग क्रमांक दोनशे बावीस हा देवी दहेगाव शिवारातून जातो. देवी दहेगाव येथील रेणुका माता मंदिर हे पंचक्रोशीतील भाविकांचे तसे जिल्ह्याचे आराध्य दैवत आहे. संबंधित मंदिर हे ज्या पठारावर आहे त्याच पठाराला पोखरून मंदिराची सुरक्षा धोक्यात आणली आहे आणि त्यामुळे मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांची सुरक्षा देखील धोक्यात आली. नवरात्र महोत्सवात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते, परंतु मंदिर परिसरातील पठार पोखरल्याने भाविकांना पुरेशी जागा देखील नाही आणि त्याचबरोबर याच मंदिरालगत असलेल्या गट क्रमांक एकोणसत्तर, चौऱ्याहत्तर आणि ब्याऐंशी मधील शेतकऱ्यांची परवानगी न घेता त्यांच्या शेतातील गौण खनिजाचं उत्खनन केलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं उत्खनन केल्याने शेती आणि बाजूलाच असलेल्या गोठ्यातील जनावरांना धोका निर्माण झाला आहे. शिवाय मंदिरासमोरील पाझर तलावात असेच अवैधरित्या उत्खनन करून लाखो ब्रास गौण खनिज चोरीच्या पद्धतीने रस्त्यासाठी वापरण्यात आलाय. संबंधित कंत्राटदाराने शासनाची दिशाभूल करून ठरवून दिलेल्या गौण खनिजापेक्षा जास्तीचं उत्खनन केलं आहे आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता गेला असून उत्खनन करण्यात आला आहे त्या ठिकाणी आणि मंदिराला सुरक्षा भिंत बांधून देण्यात यावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतजमिनीचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकरी जीवन शेषराव वगरे आणि विष्णू रंगनाथ शिंदे यांनी केली आहे.
साहेब, मी एक शेतकरी आहे. अं, माझे इथं गट नंबर एकोणसत्तर म्हणजे शेती आहे. ही हा जी रोड होता पहिला तर छोटा रोड होता, त्या त्या लोकांनी खोदकाम करताना सांगितलं की तुमचं ही संरक्षण भिंत करून देऊ. माझा वरती एक म्हशीचा तबेला आहे, इकडून देवीचं मंदिर आहे. हे देवीच्या मंदिरात हजारो लोक येतात भाविक, आणि ते संरक्षण भिंत नाही जर झाली तर कुणीतरी मरून जीवितहानी होऊ शकते, एखादा लेकरू बाळ माणूस मरून. आणि इकडं पण अं, माझा तबेला आहे, वरून जर माझ्या दोन दोन लाखाच्या म्हशी आहेत, जर एखादी म्हैस पडली म्हैस मरू शकते. हे कारण मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगितलं. इंजिनियरने सांगितलं की त्यांनी टाळाटाळ केलं. अगोदर हो म्हणले, हातामध्ये होईन, हो थांबा, आम्ही यांच्या हाताले वर गेलेले आहेत, हे मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलेले आहेत, तुम्ही काय करू नका, आम्ही करून देऊ, थोडं थांबा, असं त्यांचं म्हणणं आलं एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं. आणि ह्या लोकांना सांगायला हे होच म्हणतात, आज पण हो म्हणतात, पण जर माझा काही जीवितहानी झाली याला जिम्मेदार कोण राहीन, याला शासन जिम्मेदार राहीन. पण आज हे इतकं माझं खोदलं, याची रॉयल्टी जर घेतली त्यांनी, खोदकाम इथून उचलून मटेरियल बाहेर नेऊन टाकलं, ते जवळपास पन्नास हजार ब्रास मटेरियल उचलून नेलं यांनी. ही माझ्या मालकीची स्वतःची जमीन आहे, माझ्या कुटुंबाची, आणि माझा याच्यावर उदरनिर्वाह आहे. आणि ही माझी जवळपास त्यांनी तीन एकर जमीन या गटातून ती तीन गटातून उकरलेली आहे.
तरी याच्यावर अ, शासनाने योग्य ती कारवाई करण्यात यावा हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. जर हे होत नसेल तर आम्हाला कलेक्टर ऑफिसला किंवा अ, तहसीलला उपोषणाला बसायची वेळ येऊन देऊ नका, ही माझं प्रामाणिक म्हणणं आहे. याची तात्काळ दखल शासनाने घ्यावा, मुख्यमंत्र्यांनी घ्यावा, उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावा आणि तुमच्या पूर्ण संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावा.
मी विष्णू रंगनाथ शिंदे, शेतकरी संघटनेचा पदाधिकारी, देवीदेव येथील रहिवासी असून तीन चार महिन्यापासून असं लक्षात येत आहे की पाझर तलाव जो देवीच्या बाजूचा आहे यामध्ये तीन चार महिन्यापासून दहा पंधरा हायवा आणि चार पाच जे सी बी हे काय करतात, उत्खनन करतायत. यामध्ये जर असं पाहिलं तर दोनशे मीटर ला रुंदी आणि जवळपास तीनशे मीटर लांबी आणि पंधरा फूट खोली याच्यामध्ये एवढा मुरुम, लाखो ब्रास मुरुम नेलेला आहे. आणि याची तहसील आणि कलेक्टर ऑफिसला विचारणा केली असता असं लक्षात येते की याचा एकही ब्रासचं त्यांनी इथं रॉयल्टी भरलेली नाही. आणि याच्याच बाजूला एक मोठा पा लघुसिंचन तलाव आहे, तो शेकडो एकरचा आहे. त्याच्यामध्ये पण असं लक्षात आलेलं आहे की उगाच नॉमिनल हजार पाचशे ब्रासची रॉयल्टी भरून लाखो ब्रास, इथला जवळपास चार पाच लाख ब्रास आणि तिथला जवळपास चार पाच लाख ब्रास असा मुरुम जो रांजणी विरेगाव मार्गे जो कुंभार पिंपळवाला रस्ता जातोय या रस्त्यासाठी हा सगळा मुरुम उचलून.
मी डॉक्टर अप्पासाहेब ओंकारराव कदम, गाव धानोरा माझं. माझी विरेगाव शिवारामध्ये जमीन आहे तीनशे सत्तावीस गट नंबर, त्याच्यामधून दोनशे बावीस राज्यमार्ग गेलेला आहे. पण हा नेमका कोणत्या शेतकऱ्याच्या शेतातून गेलेला आहे हे सुद्धा सांगायला तयार नाही कलेक्टर. याच्यासाठी मी अनेक वेळेस उपोषण केले, आत्मदानाचे इशारे दिले आणि आता मी येत्या सहा तारखेला क कमिशनर ऑफिसला उद्या तसं संदर्भात भेटणार आहे. आणि तसं एक मागच्या दोन दिवसा अगोदर एक निवेदन दिलेलं आहे की मी जर हे माझा हे कोणाच्या शेतातून गेलेला आहे रोड हा, हे जर त्या शेतकऱ्याचं जर नाव सांगत नसतील तर मी सहा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार.